विकास होत असताना टीका केली जाते ती ठराविक गोष्टींवर टीका केली जाते. आणि ही टीका कोणाकडून केली जाते तर ज्यांच्यामुळे ही कामं रखडलेली आहेत तीच लोकं टीका करत असतात. म्हणजे मल्टीस्पेशालिटीचा मुद्दा भाजप सांगतं आणि मल्टीस्पेशालिटी त्यांचेच उमेदवार आहेत, त्या श्रद्धा राजे आहेत. म्हणजे याच्यामध्ये असं आहे की राजघराण्याने केस घातलेली आहे हॉस्पिटलवर. त्या केसच्या संदर्भात तडजोड करण्यासाठी मी शासनाकडे प्रयत्न खटपट करून 50% जागासुद्धा त्यांना हॉस्पिटलपैकी देण्याची व्यवस्था केली, जी खुली जागा होती त्यापैकी 50%. एवढं असूनसुद्धा त्यांनी खुल्या मनाने त्याला ॲक्सेप्ट केलं नाही. त्यांनी त्याच्यामध्ये काही अटी घातल्या, या अटी त्यांच्या बहिणीला मान्य नाही आणि त्याच्यामुळे लोकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला हा प्रकल्प गेली 5 वर्ष रखडलेला आहे. आणि 5 वर्षामध्ये मी अनेक वेळा त्यांना विनंती केली की ह्या अटी बदलाव्या, अजून त्या अटी बदललेल्या नाहीत. आणि खरं तर आम्ही सहजासहजी कोर्टामध्ये जरी केस चालवली असती तरी मला त्याच्यामध्ये लवकर यश आलं असतं, परंतु राजघराण्याबद्दल आदर असल्यामुळे मी सातत्याने त्यांच्याकडे पाठपुरावा करत राहिलो. परंतु आजही हा प्रश्न पेंडिंग आहे. एका सहीसाठी की ज्या हॉस्पिटलच्यासाठी निधी मंजूर आहे, ज्या हॉस्पिटलचं टेंडर झालेलं आहे, ज्या हॉस्पिटलच्या संदर्भात एजन्सी फायनल केलेली आहे, त्याचंसुद्धा काम होऊ दिलेलं नाही आहे. असं प्रत्येक बाबतीत केसेस, नुसतं हॉस्पिटलवर केस घातली आहे का असं नाही. त्या ठिकाणी आमचं रेस्ट हाऊस आहे त्याच्यावर केस आहे, आमचा मोती तलाव आहे त्याच्यावर केस आहे. ही केस काय आहे मोती तलावाची, की मोती तलाव हा राजघराण्याच्या मालकीचा आहे, तो म्युन्सिपाल्टीच्या मालकीचा नाही, अशा स्वरूपाची ती केस आहे. याचा अर्थ काय होतो की उद्या जर समजा ही केस नगरपालिकेच्या विरोधात गेली तर तो तलाव त्याचं अस्तित्व धोक्यामध्ये येईल, अशा स्वरूपाची ही केस आहे. म्हणजे अशा केसेस का घातल्या जातात? शेवटी लोकहिताचा विचार हा केलाच पाहिजे. आणि इथं जर तुम्ही बीजेपीच्या उमेदवाराला निवडून दिलं तर कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण होईल, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे कायद्यामध्ये सुद्धा कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट अलाउड नसतं. ही साधी गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण इथं सांगायचं की मल्टीस्पेशालिटी झाले नाही, तलावाचा मुद्दा तर सांगितला जातच नाही, तलावाला आलेले पैसेसुद्धा परत गेलेले आहेत. त्या ठिकाणी तडजोड करण्याचा मी बराच प्रयत्न केला. फक्त एवढंच आहे की मी आजपर्यंत राजकारणाचा नेहमी आदर ठेवत आलो, पुढे सुद्धा आदर ठेवत राहील. त्याच्यामुळे काही ज्या नगरपालिकेच्या संदर्भातल्या बाबी आहेत तेवढ्याच संदर्भात मी बोलतोय. एरवी मी कुठलीही टीका ही राजकारणावर कधी केलेली नाही, पुढे सुद्धा करणार नाही, कारण मला राजकारणाबद्दल आदर आहे. जी एक मनाचा मोठेपणा बापूसाहेब महाराजांनी दाखवला म्हणून त्यांना महात्मा गांधींनी सुद्धा रामराजा म्हटलेलं होतं. त्याच्यामुळे रामराजा म्हणून रामराज्य यायचं असेल तर काही तडजोडी ह्या करायला लागतील याचा विचार झाला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने सावंतवाडीमध्ये ही जी आज अनेक गोष्टी ज्या प्रलंबित राहिलेल्या आहेत या प्रलंबित राहणार नाहीत. आणि त्याच्यामुळे मला निश्चितपणे सांगायचं आहे की शेवटी मोती तलाव म्हणजे काय आहे? सावंतवाडी म्हणजे मोती तलाव. मोती तलावाच्या भोवती सावंतवाडी वसलेली आहे. ही का वसली? तर चराटीची वाडी ही सावंतवाडी होती आणि त्याला सुंदरवाडी म्हणायचे. चराठ्याचं एक वाडीचं राजधानीमध्ये रूपांतर तत्कालीन राजाने का केलं? तर तिथं सुंदर असा तलाव होता आणि त्या तलावाच्या भोवती त्यांनी हे शहर वसवलं आणि म्हणून त्याचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे ते कमी व्हायचं नसेल तर थोडासा मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. म्युन्सिपाल्टी काय त्याच्यातून काय फार मोठं उत्पन्न मिळवते अशातलाही भाग नाही, परंतु तो तलाव हा सावंतवाडीचा आकर्षण स्थळ आहे आणि तेच जर नष्ट होणार असतील आणि त्यालाही निवडणूक कारणीभूत ठरणार असेल तर या निवडणुकीमध्ये लोकांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून अनेक गोष्टी जे इतर लोक बोलतात मी बोलणार नाही, कारण आदर असल्यामुळे, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती तरी लोकांच्या समोर आणायलाच लागते. आणि ती आणत असताना मला असं वाटतं की ज्या प्रकारे ही निवडणूक लढवली जाते, मला असं सांगण्यात आलं होतं की जर आघाडी नाही झालं तर मैत्रीपूर्ण लढाई या ठिकाणी होईल, परंतु मैत्रीपूर्ण झालेलं नाही आहे. आज मोठ्या प्रमाणात आमिष संपूर्ण शहरामध्ये दाखवली जातात. हे सर्व कशासाठी चाललेलं आहे? एखाद्या व्यक्तीचा राजकीय बळी घ्यायचा म्हणून जर एवढा मोठा खर्च करणार असतील, एवढे मोठे एफर्ट्स घेणार असतील, काय गरज होती? मी स्वतःच सगळी तडजोड करायला तयार होतो. सावंतवाडी शहराच्या बाबतीत, सावंतवाडी हे माझं जन्मस्थान आहे, सावंतवाडीने मला जन्म दिला. सावंतवाडीचं आजचं जे रूप लोकांच्या समोर येतं, हा कायापालट करण्यामध्ये माझी दिवस रात्रीची मेहनत त्याच्यामध्ये लागलेली आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की शेवटी काम करणारी माणसं काम करत राहतात, टीका करणारी माणसं टीका करत राहतात. आपली माणसं कोण आणि परकी माणसं कोण हे ओळखायला शिकलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने गरज आहे सावंतवाडीला शांततेची गरज आहे. एक काळ असा होता की सावंतवाडीमध्ये सुद्धा भांडणं होत होती, सावंतवाडीमध्ये सुद्धा शूटिंग झालेलं आहे, पोलिसांकडून गोळीबार झालेला आहे. या शहराला पुन्हा एकदा शांत करण्याचं काम हे देवाच्या कृपेने मी करू शकलो, याच्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. सावंतवाडीची ती संस्कृती टिकवली गेली पाहिजे. तर मग अशा प्रवृत्ती की ज्यांना सावंतवाडीमधून काहीतरी स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे, अशा प्रवृत्ती बॅकडोरने याच्यामध्ये एंट्री करू पाहत आहेत, तरी याला लोकांनी वेळीच थांबवलं पाहिजे. या लोकांची नावं अगोदरच बदनाम झालेली आहेत. त्या लोकांनी जर शहरामध्ये प्रवेश केला तर निश्चितपणे सावंतवाडीची शांततेचा भंग होणार आहे, एवढं निश्चितपणे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून विचारपूर्वक मतदान करा, शिवसेनेला मतदान करा. आमच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या आहेत, दिवस रात्र 24 तास त्या उपलब्ध असतात. एका गरीब कुटुंबातून वर आलेली, ज्यांचे वडील स्वतः सेनेमध्ये सेना दलामध्ये होते, त्याच्यानंतर STमध्ये त्यांनी ड्रायव्हरचं काम केलेलं आहे. आपल्या सर्व मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. त्या स्वतः ॲडव्होकेट आहेत, त्या नोटरी आहेत, त्या बार असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना मतदान करावं अशी मी कळकळीची विनंती करतो. कारण सर्वसामान्य मनुष्यच या गादीवर बसला पाहिजे हे आजपर्यंत मी काळजी घेतलेली आहे आणि तेच या पुढच्या काळात सुद्धा केलं जाईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून कितीही प्रलोभनं दाखवली तरी त्याला भुलून न जाता सावंतवाडीच्या जनतेने एकत्र येऊन हा एक निर्णय घ्यावा, शिवसेनेच्या मागे खंबीरपणे उभं राहावं आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार हे एकतर जुने अनुभवी आहेत किंवा नवीन युवक आहेत, सगळ्यांना आपले आशीर्वाद द्यावे. आणि मी स्वतः या निवडणुकीला उभा आहे असं आपण समजावं. आपण मला आजपर्यंत 4 वेळा आमदार केलं, प्रत्येक वेळेला मला सगळ्यात जास्त लीड हे सावंतवाडी शहरातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे तुमचं हे प्रेम मी कधीच विसरू शकत नाही. आजसुद्धा की कुठल्या वॉर्डमध्ये कुठला उमेदवार उभा आहे याच्याऐवजी तुमचा आमदार पुन्हा एकदा या निवडणुकीला उभा आहे असं समजा आणि तुम्ही मतदान करा असं मी कळकळीचं नम्र आवाहन करतो. कारण सावंतवाडीची संस्कृती तुम्हा आम्हाला मिळून टिकवायची आहे, जपायची आहे आणि त्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण मिळून करूया. त्याच्यासाठी शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला 3 मतं आहेत तिन्ही बटन हे धनुष्यबाणाचे दाबा आणि सावंतवाडीच्या विकासाला साथ द्या, एवढं मी आपल्याला कळकळीचं आवाहन करतो.